जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती नगर नगर नेप्ती मार्केटचे कांदा बाजार भाव.
जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर. मुख्य बाजारावर मंचर मंचर एपीएमसीचे कांदा बाजार भाव गुरुवार दिनांक एकोणावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजीचे.
आजचे एकोणावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजीचे नगर नेप्ती मार्केटमध्ये आज कांदा आवक एक लाख एकवीस हजार सहाशे एकाहत्तर पिशवी कांदा आवक झाली होती.
आज मंचरमध्ये सोळा हजार चारशे पंच्याण्णव पिशवी कांदा आवक झाली होती. पैकी गोळे कांदे तीनशे चौतीस पिशवी ही दोनशे सत्तर ते तीनशे रुपयाने विकली गेली.
बाजारभाव काही निवडक एकतीस गुणी तेहतीसशे रुपयाने, सतरा गुणी या बत्तीसशे रुपयाने, तर दोनशे शहात्तर गुणी एकतीसशे रुपयाने विकल्या गेल्या.
सुपर गोळे कांदे दोनशे तीस ते दोनशे पन्नास रुपये असा बाजारभाव मंचरमध्ये पाहायला मिळाला.
म्हणजेच बाजारभाव एक नंबर कांद्याला दोन हजार चारशे रुपयापासून तीन हजार रुपये प्रति क्विंटलपर्यंत होता, तर दोन नंबरचे कांदे सोळाशे ते चोवीसशे रुपये असे विकले गेले.
सुपर मीडियम कांदे एकशे ऐंशी ते दोनशे वीस रुपये, गोल्टा गोल्टी सत्तर ते एकशे तीस रुपये, बदले चिंगळी कांदे तीस ते ऐंशी रुपयापर्यंत बाजारभाव पाहायला मिळाले.
तीन नंबर कांद्यांना एक हजार ते सोळाशे रुपये, तर चार नंबर कांदे चारशे ते एक हजार दरम्यान बाजारभाव पाहायला मिळाले.
मंचरमध्ये आठवड्यातून तीन दिवस मंगळवार, गुरुवार आणि रविवार असे तीन दिवस लिलाव असतात. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर व लाईक नक्कीच करा. चॅनलला सबस्क्राईब करा.
म्हणजेच कमीत कमी दर हे चारशे रुपये, तर मध्यम प्रतीचा म्हणजे सरासरी दर हा एक हजार नऊशे पन्नास रुपये, तर जास्तीत जास्त तीन हजार रुपयेपर्यंत बाजारभाव अपवाद वकले बत्तीस तेहतीसपर्यंत निवडक काही वकलेच विकले गेले. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर व लाईक नक्कीच करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.